नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. दिवाळीची साफसफाई तर झालीच असणार आहे आणि खरेदी तर चालूच राहणार आहे, पण आता सर्व मैत्रिणी वळाल्या आहेत ते म्हणजे किचनकडे. का म्हणून विचारता? अहो, दिवाळी फराळ बनवायचे आहे ना, आणि त्यामध्ये खमंग कुरकुरीत अशी चकली तर झालीच पाहिजे. आणि चकली ही खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग होण्यासाठी भाजणीसुद्धा परफेक्ट व्हायलाच हवी ना. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी परफेक्ट भाजणीची रेसिपी. त्यामध्ये भाजणीचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट आहे आणि ही भाजणी कशी बनवायची याच्या मी तुम्हाला काही छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगणार आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला धान्यही भाजायला घ्यायचे आहे. आता इथे मी घेतलेला आहे तांदूळ, तर इथे आपल्याला जाड तांदूळ घ्यायचा आहे. इंद्रायणी, बासमती असे कोणतेही तांदूळ आपल्याला वापरायचे नाही. अगदी इथे तुम्ही रेशनचा तांदूळ वापरला ना तरीसुद्धा चालणार आहे. आता सर्वात अगोदर तांदूळ आपल्याला चाळून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये बारीक मातीचे कण वगैरे असतील तर ते निघून जातील. त्यानंतर तांदूळ आपल्याला निवडून स्वच्छ करायचे आणि हे तांदूळ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे. आता आपल्याला हे धुवून घेतलेले तांदूळ आहे तर ते कॉटनच्या कपड्यावर घरातच वाळवून घ्यायचे आहे किंवा सावलीत हवेशीर ठिकाणी हे तांदूळ वाळवले तरी चालेल, पण आपल्याला हे तांदूळ उन्हामध्ये अजिबात वाळवायचे नाही. जर तुम्हाला तांदूळ धुवून वाळवायला अजिबात वेळ नसेल तर अशा वेळेस काय करायचे, तर तुम्ही एक कॉटनचा कपडा घ्यायचा, तो ओला करायचा आणि या कपड्यामध्ये तुम्ही तांदूळ घालून ते पुसून घ्यायचे, म्हणजे हे तांदूळ अशा पद्धतीने सुद्धा स्वच्छ होतात. आता आपले तांदूळ तर स्वच्छ झालेले आहे. आता त्यानंतर हे तांदूळ भाजायचे कसे, तर त्यासाठी आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि तांदूळ खमंग भाजून घ्यायचे आहे. खमंग म्हणजेच काय, तर आपल्याला तांदळाचा रंग हलकासा पांढरा होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. त्यापेक्षा आपल्याला याचा जास्त असा रंग बदलू द्यायचा नाही. आता एकसारखे आपण असे हे तांदूळ हलवत राहायचे आहे, म्हणजे सर्व बाजूने सर्व तांदूळ अगदी एकसारखे भाजले जातील. तर इथे मी चार कप एवढे हे तांदूळ घेतलेले आहे. आता भाजल्यानंतर मी तुम्हाला तांदळामधला फरक दाखवते. जे आपण न भाजलेले तांदूळ आहेत ते अगदी पारदर्शक दिसतात आणि याला छान अशी चमक आहे. आता दोन तांदळामधला फरक तुम्हाला इथे जाणवतच असेल. भाजून झाल्यानंतर तांदूळ हे पांढऱ्या रंगावर दिसायला सुरुवात झाली आहे आणि आता आपल्याला हे तांदूळ एवढेच भाजायचे आहे. भाजणी भाजताना अजून एक दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे आता आपण हे जे भाजून घेतलेले धान्य आहे तर ते आपल्याला एखाद्या ताटामध्ये वगैरे न काढता अशा पद्धतीने एखाद्या चाळणीवर काढून घ्यायचे आहे, कारण की हे धान्य खूप मोठ्या प्रमाणात गरम असते आणि ताटामध्ये जर काढले तर याच्या वाफेने पुन्हा हे धान्य थोडेसे ओलसर होऊ शकते आणि मग अशा वेळेस भाजणीही बिघडू शकते. त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आता हे चाळणीत किती वेळ धान्य ठेवायचे, तर आपले दुसरे जे धान्य आहे तर ते भाजून होईपर्यंतच फक्त आपण अगोदरचे धान्य चाळणीमध्ये ठेवणार आहोत.
त्यानंतर इथे मी दोन कप एवढी चणा डाळ घेतलेली आहे. ही चकलीची भाजणी करताना इथे फक्त मी तांदूळ स्वच्छ धुवून वाळून घेतलेले आहेत आणि बाकी सर्व ज्या डाळी आहेत त्या ओल्या कपड्याने पुसून घेतलेल्या आहे. आता डाळ भाजताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आहे आणि खमंग अशी ही डाळ हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात चणा डाळीचा रंग हलकासा बदलायला सुरुवात झालेली आहे आणि यापेक्षा आपल्याला या डाळीचा रंग अजिबात जास्त बदलू द्यायचा नाही. आता डाळ भाजली का नाही हे तपासून बघण्यासाठी आपण ही दाताखाली चावून बघायची आहे. अगदी पटकन ही दाताखाली जर चावली गेली तर समजावे डाळ आपली अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. भाजून घेतलेली चणा डाळ चाळणीवर काढून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये एक कप एवढी सफेद उडदाची डाळ घालून घेतलेली आहे आणि ही डाळसुद्धा आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. भाजणी भाजताना आपल्याला अजिबात घाई करायची नाही, त्याचबरोबर भाजणी ही अगदी कमी प्रमाणातही भाजायची नाही, त्याचबरोबर ती अगदी जास्त डार्क रंगावर सुद्धा भाजायची नाही. दोनही प्रकारे जर भाजणी भाजली तर अशा वेळेस चकली ही बिघडू शकते. आपले उडदाची डाळ भाजून झालेली आहे तर त्याच कढईमध्ये इथे मी अर्धा कप एवढी मूग डाळ घालून घेतलेली आहे आणि मूग डाळसुद्धा आपल्याला खमंग भाजायची आहे. जसे मी तुम्हाला अगोदर सांगितले की डाळ भाजली का नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही दाताखालीसुद्धा ही डाळ चावून बघू शकतात. कुरकुरीतपणा जाणवला म्हणजे समजावे की डाळी ह्या अगदी छान अशा भाजल्या गेलेल्या आहे. आता आपल्या सर्व डाळी ह्या भाजून झालेल्या आहेत. त्यानंतर इथे मी पोहे घेतलेले आहेत, तर एक कप पोहे इथे मी भाजून घेणार आहे. पोहेसुद्धा आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहे. प्रत्येक वेळेस आता आपल्याला ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहे, ते म्हणजे गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आणि त्याचबरोबर कुरकुरीत होईपर्यंत प्रत्येक धान्य भाजायचे आहे. हातावर चुरून बघितले असता हे पोहे हातावर अगदी व्यवस्थित असे चुरले जातात, म्हणजे समजावे पोहे हे छान असे भाजले गेलेले आहे. त्यानंतर आता यामध्ये मी अर्धा कप एवढा साबुदाणा घालून घेणार आहे आणि इथे आपल्याला साबुदाणा अगदी छान असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता तुम्हाला इथे मी दाखवलेच आहे की आपण सर्व ज्या डाळी आणि तांदूळ जे आहे ते अगदी वेगवेगळे भाजलेले आहे, कारण की प्रत्येक डाळीला भाजण्यासाठी वेगवेगळा वेळ लागतो. त्यासाठी आपल्याला सर्व जे पदार्थ आहेत ते वेगवेगळेच भाजून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपण लगेचच धनेसुद्धा भाजून घेणार आहोत आणि इथे मी धनेसुद्धा घेतलेले आहेत, ते म्हणजे अर्धा कप. आता धनेसुद्धा आपण इथे भाजून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून त्यामध्ये पाव कप एवढे जिरे घालून घेणार आहोत, कारण की जिरे भाजायला खूप जास्त असा वेळ लागत नाही, म्हणून आपण सर्वात शेवटी कढई गरमच आहे त्यामुळे ते जिरे आपण भाजणार आहोत आणि ते भाजून झाल्यावर लगेचच कढईमधून काढून घ्यायचे आहे. आता मी इथे तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते आहे की प्रत्येक डाळीचा कलर इथे तुम्ही बघू शकता, प्रत्येक पदार्थाचा रंग इथे बघू शकतात आणि त्याचा खमंगपणा बघू शकतात.
तर मग वाट कसली बघताय, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने खमंग अशी भाजणी तयार करून ठेवा. आता आपण याच्यापासून पुढच्या व्हिडिओमध्ये चकली कशी बनवायची ते सुद्धा बघणार आहोत. आता तुम्हाला रेसिपी अगदी सोपी करून दाखवण्यासाठी आणि प्रत्येकालाच अशी ही खमंग चकली बनवता यावी यासाठीच आपण उकड न काढता चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. ही चकलीची भाजणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला ती घरघंटीवर अथवा गिरणीवर दळून आणायची आहे. जर तुम्ही गिरणीवर ही चकलीची भाजणी दळणार असाल तर अशा वेळेस एक महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला ही चकलीची भाजणी चणा डाळ दळल्यानंतर त्यावर दळायची आहे. तसे तुम्हाला गिरणीवाल्या दादांना अगोदरच सांगून ठेवायची आहे, कारण की जर भाजणी ज्वारीवर, बाजरीवर किंवा गव्हाच्या पिठावर दळली गेली तर अशा वेळेससुद्धा भाजणी बिघडण्याची शक्यता असते आणि मग त्यापासून चकल्या ह्या व्यवस्थित होत नाही. तर मग अशी ही खमंग भाजणी तुम्हीसुद्धा तयार करून ठेवा, म्हणजे आपण त्यापासून चकल्या करूया. पुन्हा भेटूया असेच एका झकास रेसिपीसोबत.